हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्यांना दत्तजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर गुरु महाराज तुमच्या आयुष्यात खूप सारे सुख, आनंद आणि समृद्धी घेऊन येवो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. आज ना तुम्हाला माझ्या किचनचा व्ह्यू जरा वेगळा दिसत असेल. पूर्ण किचन या व्ह्यूमध्ये कव्हर होतं आहे, कारण माझ्याकडे जो ट्रायपॉड होता त्याला मी अजून मोबाईल लावून शूट केलं नव्हतं. म्हणजे छोट्या ट्रायपॉडला मी लावायची, पण मोठ्याला लावत नव्हते. तर तिथे आज फर्स्ट टाईम मी लावला आहे आणि एवढ्या हाईटवरून म्हटलं की व्ह्यू कसा दिसतोय ते पाहावा म्हणून मी मध्ये मध्ये चेक देखील करत होते. तर आता बऱ्यापैकी माझं काम आवरलेलं आहे. दूध वगैरे देखील तापून झालं. आता दूध यायचा आमचा हा दुपारचा वेळ आहे. माहीत नाही नेमकं दूध कधीचं असतं, पण येतं मात्र दुपारी 12च्या आसपास. तर दूध वगैरे तापून झालं आणि आता सगळ्यांची जेवणं झाली, तर मी तेवढी बाकी होते, कारण माझा आज दत्त जयंतीचा उपवास असतो आणि फराळाचं माझ्यासाठी काहीतरी करावं म्हणून मग म्हटलं की आईने मला शिंगाड्याच्या पिठाच्या शेवया दिलेल्या होत्या, तर त्याची खीरच करेन. कारण या आठवड्यात काय झालं ना की एकादशी होती बुधवारी, त्यानंतर गुरुवारी परत गुरुवार होता. मग साबुदाणा भगर सगळं खाऊन कंटाळा आला, म्हणून म्हटलं की ह्या ज्या शिंगाड्याच्या पिठाच्या शेवया आहेत त्याची मस्त अशी खीर करू. तर ह्या खूप चवीला छान लागतात. तर त्यासाठी मी इथे शेवया घेतलेल्या आहेत. त्यानंतर बदाम, काजू, थोडेसे मनुके आणि अगदी चवीपुरती थोडीशी साखर. तर मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तूप टाकलं आणि त्यामध्ये आधी हे सगळे ड्रायफ्रूट तळून घेतले. त्यासोबतच ह्या जे शेवया आहेत त्यासुद्धा मी थोड्याशा तळून म्हणजे भाजून घेणार आहे. तर हे बघा किती मस्त फुलतात, असं वाटतं की कुरड्याच तळतोय की काय, अशा पद्धतीने त्या देखील फुलतात. आणि मस्त असं सगळं फुलून छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि नंतर साखर घालणार आहे. तर मी इथे खूप कमी साखर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढं गोड आवडतं तेवढं घालू शकता.
खीर उकळल्यानंतर मस्त सिप सिप पीत बसायचा प्लॅन होता, पण राघव उठलाय, सो आता त्याला घेऊनच मला जेवण करावं लागेल, म्हणजे खीर प्यावी लागेल. तर आता मस्त खीर उकळलेली आहे आणि आता मी थोडी टेस्ट करून पाहणार आहे कशी लागते. तर मी आधी एक दोनदा केलेली आहे, खूप सुंदर अशी चव येते याला, म्हणजे अगदी शिरखुर्मा जो ज्या पद्धतीचा असतो ना अगदी तशा लागतात. तुम्ही अजून ट्राय केले नसतील तर नक्की ट्राय करा, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात.
कशी आहे राघव? राघव कशी आहे? कशी दाखव, छान छान कशी आहे, छान छान.
राघवला आता खुर्चीवर, सोफ्यावर, बेडवर सगळीकडे स्वतःचं स्वतः बसायला यायला लागले आणि बसून झाल्यानंतर त्याला वाटतं की त्यांनी काहीतरी खूप मोठं काम केलं आहे, त्यामुळे तो आपल्याकडे असं मस्त पाहतो. तर इथे तो छान गाणी पाहत होता टीव्हीवर. म्हटलं खेळतोय तर मग आपलं काम करून घ्यावं. आज मी म्हटलं की एका बाजूला inductionवर मी हे शेंगदाणे कढईत भाजायला ठेवलेले आहेत आणि microwaveमध्ये देखील एका प्लेटमध्ये लावणार आहे. तर हे दोन्हीकडे वेगवेगळे लावायचं, कारण की म्हटलं दोन्ही लाईटवर चालतं तर कोण जास्त एनर्जी कन्झ्युम करतं हे पाहूया आणि किती वेळ लागतो.
तर प्लेटमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे मी आता 4 मिनिटांचा टायमिंग लावलेला आहे. परत जर लागलं तर अर्धा एक मिनिट वाढवता येईल, पण लावताना 4 मिनिटांचा लावला आहे. तर induction मध्ये भाजताना होतं काय की येता जाता शेंगदाणे हलवावे लागतात, अदरवाईज मग खालचे जे शेंगदाणे आहेत ते जास्त भाजले जातात आणि वरचे तसेच राहतात.
उद्या संडे आहे आणि तर उद्या इडलीचा प्लॅन वगैरे केला आहे. तर त्यासाठी तांदूळ, त्यानंतर मी कसं किती प्रमाणात भिजवते आणि काय काय घालते हे तुम्हाला आज दाखवणार आहे. म्हटलं भिजवणारच आहे तर तेही व्हिडिओ शेअर करूया.
तर induction वरचे शेंगदाणे अजून काही जास्त भाजले गेलेले नाही आहेत, अर्धवट झालेले आहेत, पण microwave चा टाईम आउट होत आलेला आहे. तर यातले शेंगदाणे आपण चेक करूया की किती पत झालेत की परत लावावे लागेल. तर यस, मस्त असे खमंग शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कारण खारे शेंगदाणे करण्यासाठी जसं आपण शेंगदाणे फुटेपर्यंत खमंग त्याला भाजतो तसे हे झालेले आहेत. तर थंड झाल्यावर ते अजून क्रंची लागतील आणि induction वर मात्र अजून अर्धवटच ते झालेले आहेत, म्हणजे microwave is best. इथे मी या वाटीने 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत.
तर 3 वाटी तांदळाला मी 1 वाटी उडीद डाळ घेत असते, पण आज थोडेसे तांदूळ 3 वाट्यांपेक्षा जास्त आहेत म्हणून थोडीशी उडीद डाळ देखील जास्त घेतली आहे.
यासोबतच मी त्यामध्ये मेथ्या घालते, ज्याने फर्मेंटेशनही लवकर होतं आणि चवीला चांगले असतात. त्यासोबतच हरभऱ्याची डाळ घालते, त्यामुळे अडोशे कुरकुरीत आणि पिवळसर छान होतात. तर हे मस्त 3-4 पाण्याने धुवून आता मी मस्त ते भिजत ठेवलेलं आहे. तर याला संध्याकाळी म्हणजे 5 ते 6 तासांनी बारीक करायचं आहे.
कुठे चालला सांग?
बाय कर,
टाटा टाटा.
बाय, फ्लाइंग किस दे.
कधी बाप्पाला सगळं. हा.
तर 4-4:30 झाले होते. राघव दर्शनासाठी मंदिरात गेले आणि अगदी घराजवळच दर्शन आहे म्हणून म्हटलं पटकन चहा ठेवावा. तर असा मी टाईम मी शोधत असते, पण झालं काय की मी चहा ठेवेपर्यंतच ते लगेच आले. तर तिथे कीर्तन होतं, त्यामुळे तिथे लोक जमा व्हायला सुरुवात झाली होती. तर तो काही तिथे थांबेना म्हणून ह्यांनी लगेच त्याला घरी आणलं आणि बाकीचे सगळे कीर्तनाला जाणार आहेत, पण राघव राहणार नाही म्हणून मी काही जाणार नाही.
विंडो. मम्मा, हे काय आहे mamma?
Media player.
Media player.
अक्षर तुझंच तुला ओळखायला येईना. शरूची युनिट टेस्ट जवळ आली म्हणून म्हटलं थोडा वेळ तिचा अभ्यास घ्यावा. तर त्यासाठी मी आधी राघवला झोपवलं आणि झोपवून 15 ते 20च मिनिट झाले असतील तर लगेच राघव उठून बसला.
लहान मुलं रोज काहीतरी नवीन शिकत असतात आणि वेगवेगळं असं काहीतरी करत असतात. तर आता याला मी इथे रडू नको, नो रडी नो रडी म्हटलं तर तो मग रडायला वेडवाकडं तोंड करतोय.
नो लली, नो लली.
दत्त जयंतीच्या निमित्ताने आमच्याकडे एक काकांकडे दत्त जयंती साजरी केली जाते, तर तिथे दरवर्षी आम्हाला ते जेवायला सांगतात. तर यावर्षी देखील आम्ही त्यांच्याकडे प्रसाद घ्यायला जाणार आहे. तर राघव फारसं काही वरचं खात नाही म्हणून मी त्याला आधी जेवण बनवून घेतलं आणि त्याला खाऊ घातलं आणि मग म्हटलं सगळं किचन आवरून ठेवूया, कारण आल्यानंतर खूप उशीर होईल आणि असं आल्यानंतर 9, 9:30 झाले तर त्याला परत त्याची एकदा जेवणाची वेळ येईल, म्हणजे थोडंसं काहीतरी खाऊ घालावंच लागेल. म्हणून मग आवरायला परत आल्यानंतर तो झोपेला आलेला असेल, या सगळ्याला वेळ होईल म्हणून म्हटलं आत्ताच आवरून घेऊया. बाकी सगळ्यांची तयारी झालेली आहे. मी याच ड्रेसवर जाणार आहे कारण बाहेर खूप थंडी आहे, जर्किन वगैरे वेअर करावंच लागेल म्हणून म्हटलं की ड्रेस चेंज करून काही फायदा नाही, म्हणून याच ड्रेसवर मी जाणार आहे. तर हा ड्रेस मी मिशोवरून ऑर्डर केला होता. कोणाला जर आवडला असेल तर लिंक मी कमेंटमध्ये देईल.
वळवायला जागा कसली आहे काय माहिती.
आधीच निघायला उशीर झालेला, त्यात हे रोडचं काम, त्यामुळे दुसऱ्या रोडनं जायला लागलं तर जरासा उशीर झाला, पण कार्यक्रम भेटला आपल्याला. तर हे जे दत्त मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे ते SRPF ग्रुपचं आहे आणि त्यांच्या कॅम्पसमध्ये बरेच अशी वेगवेगळी मंदिरं आहेत आणि खूप छान मेंटेन देखील ठेवलेली आहेत. दत्तजन्म आता झालेला आहे. तर इथलं भजन बघा खूप सुंदर असे पाळणे इथे सगळे म्हणतात. मी तुम्हाला थोडीशी क्लिप ऐकवते आणि हे भजन झाल्यानंतर मग आता आपण प्रसादाचा आस्वाद घेणार आहोत. तोपर्यंत ही क्लिप ऐका. तर पाळणा आणि आरती झाल्यानंतर आता इथेच लगेच सगळेजण लाईनमध्ये प्रसादाला बसतात. तर मला तसं लाईनमध्ये प्रसाद बसून घ्यायला खूप आवडतं, म्हणजे भंडारा वगैरे जे मंदिरामध्ये ठेवतात तिथे मला जेवायला प्रचंड आवडतं. पण हे जे काका इथे प्रसाद ठेवतात त्यांची इच्छा असते की त्यांना ब्राह्मण, सवाष्ण, कुमारिका वगैरे त्यांच्या घरी जेवू घालायची असते, त्यामुळे ते दर दत्त जयंतीला आम्हाला घरी जेवायला नेतात. प्रसाद इथलाच असतो, फक्त घरी जेवू घालतात. त्यामुळे मग आम्ही त्यांच्या घरी आलोय. जय कर बाप्पाला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Take care.